नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज स्पेशल कोकणीमा ब्लॉग बनाड रायनाव, कारण की मी आज स्पेशल आदिवासी पिक्चर देखायला चालनाव खडमोड नंदुरबार अठ, नंदुरबारला टाकीला लागेल आणि तो पिक्चर देखाना, कारण की पहिला आदिवासी कोकणी समाज पिक्चर निघेल. तर देखू बरं कशा पिक्चर काढेल अशा. मग त्या पिक्चर काढणार आदिवासी पोऱ्यासाला मी सलाम करू की पहिला पिक्चर अशा आदिवासी काढेल, तर तुम्हाला सुद्धा दाखवू. तर चला आता आम्ही निघज. आता आम्ही वैज ठाणानी बारीम, ठाणेपाडा अठ तुम्ही बारी देखू शकता आणि हिरवागार जंगल अठ एकदम जबरदस्त. आता निघज बरं आम्ही आणि भेट जा आता पिक्चरनी टाकीजवळ. मित्रमंडळी, आम्ही पोची ग्याव आता नंदुरबारला टाकीजवळ. हे देखा आहे टाकी. आणि आपला चॅनलला यार सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करताच नाही तुम्ही. आपला आदिवासी चॅनल तर सबस्क्राईब नक्की करा. अवदे खडमोड पिक्चर तर पाटील आयल आणि या तिकडनी बाजू सुद्धा हिंदी पिक्चर एक, पण आम्हाला खडमोड देखाना पहिला पिक्चर आपला आदिवासीचा. अहो देखा बॅनर तर बैलवरनी. मित्रमंडळी, आता देखू तुम्हाला थोडंफार शॉर्टकटमा स्टोरी बी दाखाडीन मी. 1 वाजता पिक्चर लागेल. तरी आपल्या चॅनलला यार सबस्क्राईब नक्की करा, कोकणी समाजला नक्की पुढे न्या अशा मानी अपेक्षा. चला आता तिकीट वगैरे फाडी लेऊ, पहिलंच बुकिंग कर लेऊ. पहिला पिक्चर आपला कोकणीचा खडमोड काढेल, त्यासाठी ब्लॉगसुद्धा मी कोकणीमध्ये बनाड रायनाव, कारण की सर्व आपला आदिवासी लोकसाला कळायला पाहिजे की आपला आदिवासीसुद्धा एकमेकला सपोर्ट करता आणि देखायला जायला नाव. त्यामुळे बठ्ठा जण जे जो डायरेक्टर आपला मेन आपला आदिवासीचा, तर त्याला नक्की सपोर्ट करा आणि त्यांना चॅनल नक्की ग्रो करा, पुढे पाठवा यापेक्षा. तिकीट काढी लेऊ खडमोडना पिक्चरना. चला तिकीट काढायला जाऊ. मित्रमंडळी, तरी आम्ही पोची गाव टाकी मग. हाय देखा टाकी मधला व्ह्यू. या अशा हॉटेल वगैरे वर आता टाकी मग तरी खूप सुंदर अशा भारी. मला काही नाश्ता वगैरे लेणार आहे ना, तर ब्रेक नंतर लिहू शकतं किंवा आता बी लिनी जाऊ शकतं आतमध्ये, नाही तर मग त्याला येता. या अशा प्रकारे हॉटेल टाकी मग नंदुरबारला. तरी अहो 2 नंबर टाकी पिक्चर लागेल. उघड पटकन, चला चालू होई जाईन. तरी दोन दोन दरवाजा पॅकिंग वर जावाना. या अशा प्रकारे लाइटिंग वगैरे. आणि आता थोड्या वेळाने सुरू होईल, 1 वाजी जाईल, सुरू होई जाईल पिक्चर. टाकी मग पोची जाईल आम्ही. तरी खडमोड कशा पिक्चर ते देखू आणि तुम्हाला बी दाखवू थोडक्यात.
लाल्या, लाल्या, जनावर कोणतं आहे रे दादा?
माणूस. बठासाम सर्वात खतरनाक प्राणी कोणी वा तर तो माणूस हवच.
<laughs>
तुना आप्पाला विचारीशी बोलला होता. विचारले जरा कसं तुना आप्पाला. बलची अरे राईस ना, राईस बडा बल होई चालना सर हो. बाई ना बधीर केली तर बधीर नाही. शिकार द्या रे याला कोणतरी.
आणि बल तुमनी करता होत, मानी करता नाही.
गावमा राजा आपण, गावला धरीन चालना पडा. अशा करूच तर आपला सगळा उठीन कोण मदत करेन?
मला शांत वाट.
1950 मध्ये. चांगलं आहे. काय केलं होतं त्यांनी?
ते इंग्रजांशी लढले होते.
इंग्रजांशी लढले होते.
भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, यसने हरी.
अच्छा, अच्छा, अच्छा. त्यांच्या हातात
2 तासना पिक्चर होता. पिक्चर व्यवस्थित करतो आणि निसर्गावर नाही होता, निसर्ग काय नष्ट होई राहना वगैरे आणि त्याला वाचायला प्रयत्न कराना एक होता ते मग. तरी कशा वाटना व्हिडिओ आपला आदिवासी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तरी आता व्हिडिओ संपवू आता. Okay, bye. नंदुरबारमा आम्ही नाश्ता वगैरे करणार, आता जायचं घर, चला निघू बरं. मित्रमंडळी, लच्छीना दुकान मस्त थंडगार चिल्ड लस्सी पिदी आणि आता निघचं पुढं.